पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
के. पी. पाटलांच्या समर्थनात कसबा वाळवे येथे भव्य पदयात्रा. ज्या आमदार आबिटकरांनी राधानगरी मतदारसंघातील गोरगरीब शेतकऱ्याच्या मानगुटीवर शक्तीपीठ महामार्गाचे भूत बसवले, त्यांना या निवडणुकीत हे शेतकरीच घरचा रस्ता दाखवणार, असा घणाघात माजी आमदार के. पी. पाटील यांनी केला. शक्तीपीठ महामार्गाचे श्रेय घेण्यात आधी सर्वात आघाडीवर असणाऱ्या या आमदार महोदयांनी शेतकऱ्यांचा विरोध पाहून लगेचच यू टर्न घेत मौन धारण केल्याचा टोलाही श्री पाटील यांनी लगावला. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथे झालेल्या पदयात्रेप्रसंगी ते बोलत होते. समारंभापूर्वी के. पी. पाटील यांनी गावच्या प्रमुख मार्गावरून भव्य पदयात्रा काढली. यावेळी केरबा कोरे आणि पिरबिल कोरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह के. पी. पाटलांना जाहीर पाठिंबा दिला. के. पी. पाटील पुढे म्हणाले, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग मंजुरीची घोषणा झाल्या झाल्या भला मोठा पहिला डिजिटल बोर्ड लावणारे आणि याची मंजुरी आपणच घेतल्याचे ऊर बडवून सांगणारे आमदार आबिटकर शेतकऱ्यांचा उद्रेक पाहून मात्र तोच डिजिटल बोर्ड उतरवून घेत मी तुमच्या बाजूने असा केविलवाणा पवित्रा घेताना या मतदारसंघाने पाहिले आहे. या शक्तीपीठ महामार्गासाठी मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांची जमीन संपादित केली जाणार असून शेतकऱ्यांवर भूमिहीन व्हायची वेळ येणार आहे. हे टक्केवारीत आणि भागीदारीत बक्कळ पैसे कमवून जमिनी घेत सुटलेत आणि अशा महामार्गामुळे इथला शेतकरी मात्र भूमिहीन होण्याची भीती आहे. या महामार्गावरून माझ्या गोरगरीब शेतकऱ्याची सायकल, बैलगाडी जाणार नसून तुमच्या महागड्या गाड्या फिरण्यासाठी आणि महामार्गाच्या पैशातून कमिशन उकळण्यासाठी जर हा महामार्ग तुम्ही करत असाल तर मी स्वतः विरोध करणाऱ्या शेतकऱ्याच्या बाजूने दंड थोपटणारच. प्रारंभी प्रास्ताविक शिवसेना कक्ष प्रमुख श्रीकांत चव्हाण यांनी केले. यावेळी बिद्री कारखान्याचे संचालक उमेश भोईटे, पालकर वाडीचे सरपंच महेशदादा भोईटे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष हिंदूराव चौगले, माजी सरपंच भगवान पाटील, ज्येष्ठ नेते शंकरराव पाटील, कसबा वाळवे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सुनील चव्हाण, शिवाजी फराकटे, सुनील मांडवकर, भगवान राजपूत, सागर कांबळे, सागर पटकुरे, किशोर शेटे, भगवान फराकटे, भालचंद्र मोरे, दिलीप पाटील, संदीप पोवार, नेताजी फराकटे, दीपक कोरे, सचिन फराकटे, भिकाजी संगपाळ आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सभेपूर्वी पालकरवाडी, चांदेकरवाडी, चंद्रे, शेळेवाडी आदी गावांचा प्रचार दौरा झाला. विकास कामांसाठी कोटींचा निधी आणल्याचा ढोल बडवणाऱ्या आमदारांनी कमिशनचा नाद सोडून कामाच्या दर्जाबाबत दक्षता घेतली असती तर मतदारसंघात विकास कामे सुस्थितीत दिसली असती. उगाचच मोगामात कोटीची विकास कामे झाली म्हणणाऱ्यांची ही कामे कागदावर असून हा नुकता आकड्यांचा खेळ त्यांनी मांडला आहे, असे के. पी. पाटील म्हणताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला.
आभार युवक नेते सचिनदादा पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.